Prahar जनशक्ती पक्षाचे पालघरचे जिल्हाध्यक्ष Hitesh Jadhav यांच्या नेतृत्वाखालील मुंबई अहमदाबाद महामार्गावर वसई हद्दीत चिंचोटी येथे प्रहारच्या कार्यकर्त्यांनी अचानक रस्त्यावर उतरून रस्ता रोको करत अर्धा तास चक्का जाम केला आहे. आज गुरुवार दिनांक 24 रोजी सकाळी 10:30 ते 11 या वेळेत गुजरात लेनवर हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाचे एक स्थळ पोलिसांना देऊन प्रहार कार्यकर्त्यांनी दुसऱ्या स्थळावर अचानक रस्ता रोको आंदोलन केल्यानं पोलिसांची एकच तारांबळ उडाली होती. या आंदोलनामुळे महामार्गावर 5 किलोमीटरपर्यंत वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी 17 जणांवर पोलिसांची दिशाभूल करून जमावबंदीच्या आदेशाचे उल्लंघन करणे, राष्ट्रीय महामार्ग अडवून वाहतूक कोंडी करणे याबाबत नायगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. यातील जिल्हाध्यक्ष Hitesh Jadhav यांच्यासह इतर 4 जणांना कोर्टात हजर केलं असता बाकीच्यांना नोटीस देऊन सोडण्यात आला. शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर चक्काजाम आंदोलन पुकारलं होतं. त्याच धर्तीवर आज प्रहारच्या कार्यकर्त्यांनी मुंबई अहमदाबाद महामार्गावर रस्ता रोको केला आहे. सरकारने शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, कधी कोरा करणार याची तयारी जाहीर करा, शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे या मागण्या घेऊन प्रहारचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते. हे आंदोलन महामार्गावरील वसई हद्दीतील डीमार्ट जवळ करणार होते. मात्र जमावबंदीच्या नोटीस पोलिसांनी काल रात्रीच सर्व कार्यकर्त्यांना दिल्या होत्या. पोलिसांना ज्या आंदोलन स्थळाची माहिती देण्यात आली होती त्या ठिकाणी सर्व पोलीस बंदोबस्तही लावण्यात आला होता. मात्र पोलीस आपले आंदोलन मोडीत काढणार यासाठी जिल्हाध्यक्ष Hitesh Jadhav यांनी रात्रीच आपल्या आंदोलनाची दिशा बदलून पोलिसांना कोणतीही खबर मिळू न देता आज सकाळी 10:30 वाजता अचानक चिंचोटी ब्रिजजवळ गुजरात लेनवर आंदोलन सुरू करून काही काळ महामार्ग रोखण्यात आला होता. पोलिसांचा बंदोबस्त ज्या ठिकाणी लागला आणि आंदोलन सुरू असलेले ठिकाण यात 5 किलोमीटरचे अंतर असल्यानं पोलिसांची एकच तारांबळ उडाली होती. चिंचोटी महामार्ग वाहतूक पोलीस निरीक्षक अरविंद चौधरी हे प्रथम घटनास्थळावर पोहोचून आंदोलनकर्त्यांना आवरण्याचा प्रयत्न करत होते. मात्र आंदोलनात अपंग, मतिमंद, दिव्यांग यांसह प्रहारचे कार्यकर्ते सामील असल्यानं आंदोलन उठविणे शक्य झाले नाही. यानंतर वसई, बालिव, पेल्हार, आचोळा या ठिकाणचे सर्वच पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी आपल्या फौज फाट्यासह आंदोलन स्थळावर दाखल होऊन सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन महामार्ग मोकळा करण्यात पोलिसांनी यश मिळवलं आहे.
खरं म्हणजे जे सरकार आहे यांनी निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा कर्जमाफी आम्ही सातबारा कोरा करू, परंतु सरकार हे विसरलेलं आहे. त्यासाठी आमचे पक्षाध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केलं. त्यानंतर त्यांनी पायीवाट करून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी चालले 150 किलोमीटर, परंतु हे सरकार जे झोपलेलं आहे यांना जराही जाग येत नाही. त्यासाठी आम्ही मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय मार्ग हा जाम केलेला आहे.